Aapla Karjat News, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून Pushpa Dagade यांनी आज आपल्या पदाचा अधिकृतपणे पदभार स्वीकारला. कर्जत नगर परिषदेमध्ये दुपारी पार पडलेल्या या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार Sunil Tatkare यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पदभार स्वीकार सोहळ्यास कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. नगराध्यक्षपदी विराजमान होत असतानाच Pushpa Dagade यांचे नगरपरिषद प्रशासनाकडून तसेच आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. नगराध्यक्षपदाचे सूत्र स्वीकारण्यासाठी दुपारी कर्जत नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कर्जत नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्वागतासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नगराध्यक्ष Pushpa Dagade यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सत्कार खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला.
गायकवाड नवनिर्वाचित नगरसेवक, त्यानंतर महेंद्र बबन चंदन पाटील आपणास विनंती करतो, कृपया आपला या ठिकाणी सत्कार शुभ हस्ते या ठिकाणी आपला सन्मान होतोय, तो आपण स्वीकारायचा आहे. कृपया व्यासपीठाच्या समोर जाऊन या ठिकाणी आपला सत्कार होतोय, तो सत्कार आपण स्वीकारायचा आहे. सुवर्ण केतन जोशी, जोशी मॅडम आपणही इथं उपस्थित आहात, आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी आपला सत्कार होतोय, तो आपण सत्कार स्वीकारायचा आहे. पाटील, प्रशांत पाटील यांनाही विनंती आहे, या ठिकाणी आपला सत्कार होतोय, तो सत्कार आपण स्वीकारायचा आहे. सौ नेहा दिनेश नगरसेवक, मी नेहा मॅडम यांनाही विनंती करतो, आपण या ठिकाणी तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते आपला सत्कार होतोय, तो सत्कार आपण स्वीकारायचा आहे. नगरसेवक नवनिर्वाचित नगरसेवक आहेत, मी यांनाही विनंती करतो, कृपया आपला सत्कार या ठिकाणी आपण स्वीकारायचा आहे. उमेश पांडे सहकारी मित्र नवनिर्वाचित नगरसेवक यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. उमेश मोरे, सौ हर्षली उमेश गायकवाड यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या नवनिर्वाचित नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. श्री अशोक बबन राऊत नवनिर्वाचित नगरसेवक, त्यानंतर सौ मानसी महेंद्र कानिटकर, असे आपले हे सर्व नगरसेवक, नितीनी सावंत आणि सहकारी.
इकडे बघा एक.
त्याचबरोबर विशेष म्हणजे या ठिकाणी
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, परिवर्तन विकास आघाडीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौभाग्यवती पुष्पाताई दगडे यांचा पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी श्रीयुत सुनीलजी पाटील, नवनिर्वाचित नगराध्यक्ष, स्वातंत्र्य चळवळीत प्रचंड प्रमाणावरती योगदान देणाऱ्या भाई हिराजी पाटील आणि भाई हुतात्मा कोतवाल यांच्या चरणी मी सुरुवातीलाच या ठिकाणी नतमस्तक होतो. अभूतपूर्व असं यश कर्जतकरांनी दिलं. सुधाभाऊ घारे, नितीन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि अन्य मित्रपक्षांच्या माध्यमातून परिवर्तन विकास आघाडीच्या प्रणालीतून आपण या निवडणुकीला सामोरं गेलो आणि अभूतपूर्व असं यश या गावातील ग्रामदैवत असलेल्या तापे महाराजांच्या आशीर्वादातून आपल्याला सर्वांना नक्की त्या ठिकाणी मिळालं. नवीन वर्षाच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देत असतानाच मनामध्ये सणही आहे, दुःख आहे, वेदनाही आहेत, परंतु काही कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्यामुळे त्या बाबतीमध्ये मी भाष्य करणार नाही. पण आजचा दिवस सामूहिक नेतृत्वाचा, प्रखर राजकीय इच्छाशक्तीचा, कर्जतच्या भवितव्याचा आणि एका प्रवृत्तीच्या विरोधामध्ये सर्वसामान्य माणसांचा लढा देण्याचा ऐतिहासिक असा क्षण आहे. काही वेळेला जनमानसाला एकत्रित यावं लागत असतं, एकत्रित येण्यासाठी कोणीतरी नेतृत्व करावं लागत असतं, तर नेतृत्व या मान्यवरांनी दिलं, तुमच्या सर्वांची साथ त्या निमित्ताने मिळाली आणि म्हणूनच आज 2026ची सुरुवात करत असतानाच आज पुष्पाताईंचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी आपण करतो. मनामध्ये संमिश्र भावना आहेत, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही प्रक्रिया सुरू असल्यामुळे मी त्याच्यावरती काय भाष्य करणार नाही. पण हा विजय कर्जतकरांचा आहे, कर्जतकरांच्या एकजुटीचा आहे आणि विकृत मनोवृत्तीच्या लढा देणाऱ्या आपल्या सर्वसामान्य माणसांचा लढा देण्याचा आहे. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचा अतिरेक होत असतो त्याच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आम्हाला घटना दिली आणि सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार दिला आणि सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार दिल्याच्या नंतर किती पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला तरी सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य मतदार त्याच्या हिताचा व्यापक पद्धतीने विचार करतो. हे सुविद्य आणि सुजाण कर्जतकरांनी या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणाने दाखवून दिलं. म्हणून आपल्या सर्वांचं आभार मानण्यासाठी माझ्या शब्दभांडारामध्ये शब्द या ठिकाणी नाही, पण मगाशी आपण या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे अशोक म्हटले असतील, नितीनजी तुम्ही म्हटलात, उद्याच्या कर्जतच्या भवितव्यासाठी तुम्ही एक पंचवार्षिक आराखडा तयार केलेला आहे, एक रोडमॅप तयार केलेला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्याच्या नंतर यापूर्वी सुद्धा कर्जतचं महत्त्व वाढलेलं होतंच, पण आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती कर्जतचं महत्त्व अधिक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी वाढलं जाणार आहे. अशा वेळेला सुसंस्कृत विचारधारेतून उद्याच्या भविष्यामध्ये आमच्या गावामध्ये नेमकं काय असलं पाहिजे, पनवेलपासून कर्जतपर्यंत येणारी रेल्वे असेल, त्या रेल्वे स्थानकांना आपल्या हुतात्म्यांचं नाव देण्याच्या बाबतीमध्ये जो प्रस्ताव भारत सरकारकडे असेल, नवीन नवीन रेल्वे दूरपल्ल्याच्या ज्या पूर्वी थांबत होत्या, करोनाच्या कालावधीच्या नंतर त्या बंद झाल्या, त्याच्याबद्दलचा असेल, किंवा सर्वांगीण विकासाचा जो आराखडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे त्याला राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून निधीची उपलब्धता करून द्यायची असेल, ही बांधिलकी आम्ही जाहीररित्या कर्जतकरांच्या साक्षीने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. या बांधिलकीमधला कुठलाही भाग अजिबात कमी होणार नाही. मी त्याही वेळेला आपल्याला शब्द दिला होता, आजही देऊ इच्छितो. पुन्हा कधीतरी शब्द देण्यासाठी परत यावंच लागणार आहे. योग्य वेळेला, अचूक वेळ, अचूक टायमिंग हे आपलं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला येऊच आणि त्यावेळेला अधिक सविस्तरपणाने बोलता येईल. आज नेरळला सुधाभाऊनीच मला आग्रह केला होता की जिल्हा नियोजन मंडळातून निधी त्या ठिकाणी द्यावा. ती निधीची उपलब्धता झाली आणि आजचा दिवस तोच स्मरण करणारा दिवस आहे. आणि म्हणूनच आज या निमित्ताने का होईना पण आपण पदग्रहण केलं. आम्हा सर्वांच्याच अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा पुष्पाताई आपल्या पाठीमागे आहे. ज्या वेळेला सभेमध्ये आलो होतो त्यावेळेला आपल्या गुणवैशिष्ट्यासह भाषणं त्या ठिकाणी झाली. टीका करणाऱ्यांनी टीका केली होती, परंतु आपण आपल्या पद्धतीने या शहरामध्ये जे स्वतःचं व्यक्तिमत्व निर्माण केलेलं आहे, जसं नितीनने सांगितलं मगाशी, आई मुलाचं नातं, अशी वेगवेगळी नाती ज्या पद्धतीने आपण सौहार्दाच्या सुसंस्कृत विचारधारांच्या माध्यमातून निर्माण केली, त्याचं हे अभूतपूर्व असं यश आहे. 20 पैकी 13 जागा जिंकणं आणि 4,500च्या मताधिक्याने नगराध्यक्ष निवडून येणं हे फक्त कर्जतकर दाखवू शकतात. माझ्या कर्जतकरांना माझा असाही सलाम. विलासजी, मी सलाम करतो म्हणजे त्याच्यामध्ये अर्थ अनेक आहे. मलाही 40-45 वर्षाचा राजकारणातला अनुभव असल्यामुळे कसा कधी सलाम करावा आणि त्या सलामीच्या माध्यमातून आपल्या सर्व भावनांचा समर्पण जनतेच्या समोर कशा पद्धतीने करावं हे गेल्या अनेक वर्षाच्या चढचढणीच्या माध्यमातून अनुभवलेलं आहे. म्हणून अशोक, तुम्ही मगाशी म्हणाल ते खरं आहे की गेल्या 45 वर्षाची या तालुक्याची, या गावाची, या सगळ्या परिसराची माझी एक गाढ जुळली गेलेली आहे.
आई जन्म दिल्याच्या नंतर मुलाची नाळ आईच्या गर्भाशी ज्या पद्धतीने जोडली जाते, तसं माझं आणि डोहेकरांचं नातं जितकं अतूट आहे तितकं माझं आणि कर्जतकरांचं नातं सुद्धा 4 दशकाचं नातं आहे. म्हणूनच हे नातं हे असं कधी एका दिवसात बोलून येत नाही. त्याला अखंड प्रवास, दशाब्दीची जिद्द, मनामध्ये असलेल्या भावना त्याची योग्य पद्धतीने सांगड घालण्यासाठी करावयाचे प्रयत्न, आणि मग या सगळ्या जनसमुदाय त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आहे. याचा अर्थच असा आहे की प्रत्येकाच्या मनामधल्या सद्भावना जागृत करण्यामध्ये, तो तेवढा विश्वास संपादन करण्यामध्ये आम्हाला सर्वांना सामुदायिक यश त्या ठिकाणी मिळालं. म्हणून आजचा दिवस आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. एका वेगळ्या वातावरणामध्ये आज आपण या ठिकाणी पदग्रहण केलं, पण मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो आहे, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जे जे म्हणून आपण कर्जतकरांना या ठिकाणी शब्द दिलेला असेल, या प्रत्येक उक्तीची कृतीमध्ये सांगड घालण्याचं काम Sunil Tatkare प्रामाणिकपणाने करेल, एवढंच आजच्या या ठिकाणी विश्वास देताना सांगतो. म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बोलण्यासारखं खूप आहे, पण काही वेळेला काही राखून ठेवायचं असतं. आणि राखून ठेवण्याने सुद्धा फायदा खूप असतो. आयुष्यात मला पराकोटीचा संयम परमेश्वराने दिला, पण किती टीका टिप्पणी झाली तरी माझ्या मनाचा संयम कधी मी बाजूला होऊन दिला नाही. आणि संयम, श्रद्धा, सबुरी हेच आपल्या आयुष्याचं यश असतं. आखंडतांडव करणारे येतात जातात, परंतु जनतेशी नाती जुळलेली माणसं मात्र कायम राहतात. आज आपण तेच एक स्पष्टपणाचं, चांगुलपणाचं, सदृढतेचं, सुसंस्कृत विचाराचं प्रतीक कर्जतसारख्या एका सुविध विचाराच्या शहरामध्ये या ठिकाणी करतो आहोत, याचं मनस्वीपणाचं समाधान त्या निमित्ताने आहे. आणि म्हणूनच अधिक काय बोलण्यापेक्षा आज आपल्याला शुभेच्छा. 5 वर्षाचा कारभार तुम्हाला तयार करायचा आहे, अखंडपणाने सेवेचं व्रत घेऊन करायचं आहे. हे दोन्ही नेते आपल्या पाठीशी आहेत, मी तर आहेच, राज्य आणि केंद्र सरकारही आहे, आणि कर्जतकर जनता आपल्या पाठीशी आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि ज्यावेळेला जनतेचं पाठबळ पाठीमागे मिळत असतं त्यावेळेला मग आपण आपल्या पद्धतीने पुढे जावं, हत्तीची चाल ठेवत पुढे जावं. आणि इथं समोर सगळे पत्रकार बसले, गजराज डौलाने आपली हत्तीची चाल पुढे नेत असतो, त्याला आजूबाजूला आवाज करणारे काय असतात, पण गजराजाला त्या आवाजाचा काय परिणाम होत नसतो. त्या डौलीने वाटचाल परिवर्तन विकास आघाडीची तो पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी सुरू राहील. एवढंच अतिशय मर्यादित शब्दात पण योग्य पद्धतीने मिळालेल्या यशाचा आनंद एका बाजूला ठेवत असतानाच कृतज्ञतेच्या भावनेतून कर्जतकरांचं ऋण व्यक्त करणं हे स्वाभाविकपणाने आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून त्याच्यातला असलेला कमीपणा हा उणीव, कमीपणा नाही, कमीपणा हा मराठी शब्द, मराठी भाषा इतकी प्रभुत्वाची आहे की त्या प्रत्येक भाषेत प्रत्येक वाक्याला दोन अर्थ आहेत. म्हणून मी कमीपणा शब्द मागे घेतो, उणीव. ती उणीव आहे, ती ठीक आहे, राहते. अनेक वेळेला काही उणीवा असतात, काही वेळेला अचानक येत असतात, काही येत असतील त्या. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, त्यामुळे स्वीकारा अधिक सांगायला लगे, सगळं रेकॉर्डिंग होतं याची मला माहिती आहे. तरीसुद्धा त्या सगळ्या कसोटीमध्ये आणि त्या चौकटीमध्येच मी माझं वाक्य पूर्ण करतो आहे. म्हणूनच आमच्या सर्वांच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा तुमच्या पाठीमागे आहेत. पुढची 5 वर्ष तुम्ही आणि 13 नगरसेवक नगरसेविका भगिनी अशा पद्धतीने कारभार करा. आता ही 2025ला निवडणूक झाली, म्हणजे आता पुढची निवडणूक 2030ला येईल. अशा पद्धतीने 5 वर्षात काम करा. 29 आणि 30, 29 आणि 30, मी काय बोलतोय लक्षात घ्या, परत परत बोलतोय, 29 आणि 30 याच्यासहित आपल्याला पुढे काम करायचं आहे. एवढ्याच मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Aapla Karjat News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.